सातारा जिल्ह्यातील शेंद्रे येथील सौ दीपाली जाधव आणि सचिन जाधव या दाम्पत्यांना मानाचा आंतरराष्ट्रीय सह्याद्री पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. रविवार दिनांक 23 रोजी ऐतिहासिक जयसिंगपूर शहरात शामराव पाटील यड्रावकर सभागृहामध्ये विविध क्षेत्रातील गुणवंतांना विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये खास करून सातारा जिल्ह्यातील शेंद्रे या छोट्याशा गावातील श्री सचिन जाधव आणि त्यांच्या पत्नी सौ दीपाली सचिन जाधव या दाम्पत्यांना त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल सचिन जाधव यांना सह्याद्री संविधानिक राष्ट्रीय युवा उद्योजक रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांच्या पत्नी सौ दीपाली सचिन जाधव यांना ज्ञानज्योती 2025 या पुरस्काराने आज गौरव करण्यात आला. या पुरस्काराचे अध्यक्षस्थान मनीषा पुणेकर यांनी भूषवलं होतं. तसेच जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे PSI Shri Hake साहेब, तसेच प्रसिद्ध व्याख्याते तौहीद मुजावर, ज्येष्ठ सिने अभिनेते दगडू माने आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. सौ दीपाली जाधव या शेंद्रे या छोट्याशा गावातील जय हिंद अकॅडमी या संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष असून त्यांचे पती सचिन जाधव हे सुद्धा जय हिंद अकॅडमीच्या माध्यमातून महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातील कानाकोपऱ्यातून आलेल्या युवक युवतींना देशसेवेचे आणि विविध क्षेत्रातील प्रशिक्षण देऊन अकॅडमी शिक्षणास असणाऱ्या मुलामुलींना नोकरीच्या मोठ्या संधी उपलब्ध करून त्यांचे जीवन सुकर करतात. अशा या सातारच्या दाम्पत्यास राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्यामुळे संपूर्ण सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, बेळगाव जिल्ह्यातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. जाधव दाम्पत्यांचे कार्य असे जनसेवेसाठी फुलत राहो, अशी सदिच्छा हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक श्री गणेश वायकर यांनी व्यक्त केली.
अनेक रूपांमध्ये ती आहे आणि तिच्यातल्या स्त्रीत्वाचा, तिच्या अस्तित्वाचा सन्मान आणि तिला सांगणं की बाई, माझ्यासाठी ती खूप महत्वाची आहेस, तुझा मान सन्मान करणं हे माझं कर्तव्य आहे, हे समाजातला प्रत्येक घटक जाणत असतो. आणि म्हणूनच मला या सगळ्यांच्या मध्ये मला महात्मा ज्योतिबा फुले दिसतात, ज्यांनी आपल्या पत्नीचा सन्मान केला, तिला आद्य स्त्री शिक्षिका बनवलं. या सगळ्यांच्या मध्ये मला शिवबा दिसतात, ज्यांनी सांगितलं की हे राज्य व्हावं ही श्रींची इच्छा. ते श्री म्हणजे गणेश नव्हे, तर ते श्री म्हणजे मातोश्री, त्या मातोश्रीची इच्छा. मला तुमच्या सगळ्यांच्या मध्ये ती रणरागिणी जी म्हणते की मेरी झाशी नहीं दूंगी.
जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
तुमच्या सगळ्यांच्या मध्ये मला इंदिरा गांधी दिसतात, ज्या अमेरिकेला सुद्धा लाल आख दाखवतात आणि म्हणतात की इथं जास्त शानपणा करायचं नाही, असाल तर अमेरिकेचे असाल.
आहे असंच थांबा या ठिकाणी. कुणी हलू नका. मी रेखा मॅडमला विनंती करतोय, तुमचा सुद्धा सन्मान.
व्हायला पाहिजे. त्याच पद्धतीनं गणेशदादा कांबळे आहेत, खास सांगलीवरून इथं आल्यात. तुम्ही दोघंही वर या, तुमचाही सन्मान व्हायला हवा. घरातून किंवा वेगवेगळ्या मुघलामधून बहुजन वर्गातील काही कलाकारांना त्रास देण्यासाठी भरपूर लोक उतरलेले असतात. कारण की मराठी भाषेतला शब्द आहे, एखाद्या मुलीने जर का ती लावणी केली तर तो नाच मानला जातो आणि इतर जणांनी केला तर तो नृत्य मानला जातो. हे मोडीत काढण्यासाठी आम्ही कलाकारांच्या पाठीमागे ठामपणानं राहणारी एक चित्रपट संघटना असावी म्हणून बाबासाहेबांच्या नावाचं जे मुखपत्र होतं ते मुखपत्र कुठं तर जिवंत राहावं म्हणून आम्ही अखिल भारतीय मूकनायक चित्रपट संघटना उभी केली आणि ते यशस्वीरित्यानं 4 वर्ष पार पडली. कोरोनाच्या काळामध्ये.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.